राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम. नैमिष अरण्यामध्ये वेदव्यासजी यांचे शिष्य सूत यांना शौनकादिकांनी विनंती केली, हे प्रभो, आम्हाला शिवभक्तीचा महिमा सांगावा. जो कोणी श्रद्धेने शुद्ध अंतकरणाने भगवान शंकर यांची भक्ती करेल, नाम संकीर्तन करेल, त्यांची सर्व पापे आणि दुःख नष्ट होईल. शिवमंत्र जपल्याने इष्टफळाची प्राप्ती होईल. त्या योगे सर्व व्रत केल्याचे महत्पुण्य सांगून पुढे एक कथा सांगताना सांगतात, हे बाबांनो, हे ऋषींनो, पूर्वी यदुवंशी दाशार्ह नावाचा राजा मथुरा नगरीमध्ये राज्य करीत होता. तो अत्यंत एकदम श्रेष्ठ पराक्रमी असून काशीराजाची मुलगी कलावती बरोबर त्या राजाचा विवाह झाला. लग्नापूर्वी त्या राजाने तिला आपल्या महालात बोलावले होते, परंतु ती आली नसल्यामुळे दाशार्ह राजा स्वतः तिच्या महालात जाऊन तिला न येण्याचे कारण विचारले असता ती म्हणाली, हे नाथ, मी व्रतस्थ असून शंकराची, बाबा भोले भंडारीची, देवादिदेव महादेवांची उपासना करीत आहे. मला आपण क्षमा करा. तरी पण राजाने तिला मिठी मारल्यामुळे राजाचे अंग तिच्या शरीराच्या स्पर्शाने भाजले. साधनेमुळे, शिवसाधनेमुळे तिचे अंग, तिचे शरीर तप्त झालेले होते. त्यावर राजाने कलावतीला, हा काय प्रकार आहे? त्यावेळेला ती म्हणते, हे नाथ, मी महामुनी दुर्वासाकडून शिवभक्तींची दीक्षा घेतलेली आहे, त्यामुळे मी पवित्र आहे. परंतु आपण जप तपादी काहीच केलेले नसून अनेक पापे आपल्या हातून घडलेली आहेत, त्यामुळे आपले शरीर हे अपवित्र झालेले आहे. आपणास नरक यातना भोगाव्या लागतील. हे ऐकून दाशार्ह राजाला आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊन त्याने कलावतीकडे शिवमंत्र देण्याची विनंती केली. परंतु कलावती सांगते, हे प्राणनाथ, तुम्ही माझे गुरु असून मी तुम्हाला शिवमंत्र देणे योग्य नाही. म्हणून कलावतीने दाशार्ह राजांना ऋषी गर्गमुनीकडे घेऊन गेली आणि त्यांचा दृढ निश्चय पाहून गर्गमुनींनी दाशार्ह राजांना शिवमंत्र देऊन उपदेश केला. त्या शिवमंत्र आणि उपदेशाच्या मंत्र सामर्थ्याने दाशार्ह राजांच्या शरीरातून पापरूपी काक म्हणजे कावळे होरपळून बाहेर पडले आणि तो निष्पाप झाला.
दाशार्ह राजाने मी पापमुक्त झालेलो आहे म्हणून आपल्या गुरूंचे पाय धरले व आज माझ्या जन्माचे सार्थक झालेले आहे, मी धन्य झालो म्हणून गर्गमुनींना वंदन करून आपली पत्नी कलावतीसह आपल्या नगरामध्ये येऊन शिवभजनामध्ये आपल्या पत्नीसह एकदम रममाण झाला. राजाच्या कृतीचे प्रजेनेही आकलन करून प्रजासुद्धा संपूर्ण राज्यामध्ये शिवालयामध्ये जाऊन शिवभजन करून ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते रुद्राय नमः, ओम नमो भगवते रुद्राय नमः। ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम नमः शिवाय। बाबांनो, शिवपंचाक्षरी जो मंत्र आहे त्या मंत्राचा आपण आपल्या जीवाचे कल्याण करून घेण्यासाठी अवश्य जप करावायला पाहिजे. या दाशार्ह राजा आणि त्यांची पत्नी कलावती यांच्या कथेवरून आपल्या लक्षात येईल, जो व्यक्ती साधना करतो, शिवभक्ती करतो, त्या साधनेमुळे त्यांचे शरीर तप्त झालेले असते. राम कृष्ण हरी.